न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Ahmedabad येथील साईभक्त अनुज गर्ग यांनी कैलासवासी श्रीनाथ मोहन यांच्या स्मरणार्थ श्री साईबाबा संस्थानला इलेक्ट्रिक बग्गी चारचाकी वाहन देणगी स्वरूपात दिलाय. 26 जानेवारी रोजी अहमदाबाद येथील साईभक्त अनुज गर्ग यांनी कैलासवासी श्रीनाथ मोहन यांच्या स्मरणार्थ श्री साईबाबा संस्थानला इलेक्ट्रिक बग्गी चारचाकी वाहन देणगी स्वरूपात अर्पण केले. या बग्गीचे श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी प्रभारी प्रशासकीय अधिकारी अतुल वाघ आणि प्रभारी जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, शिर्डी.